मॉर्निंग एव्हरीवन आणि welcome back to my channel. तर आज आम्ही खूप काम केले, कारण की उद्या आहे गुडीपाडवा आणि सगळं स्वच्छता करायची होती. वरचं धुवून घेतलं आहे, खालचं पार्किंग सत्यमनी सकाळ सकाळी धुवून घेतलं आणि वरती पोर्च मी धुवून घेतला आहे अख्खा सगळा. पण ते शूट करायचं माझ्या लक्षात नाही. आमची मम्मी स्माईल करते, कारण की ती अशी म्हणते की केलेली कामं सगळी सांगायची, सगळी सांगायची. <laughs> हां, आणि मेन गोष्ट, आजचा जो स्वयंपाक आहे सगळा तो मी करणार आहे, है ना? तर जसं करेल तसं त्यांना खावं लागणार आहे ऑफकोर्स. तर चला मग बघू काय करायचं आम्ही जेवायला.
भाजी चपाती.
ते मला माहिती आहे भाजी चपाती, पण कशाची भाजी?
बघू आता ठरवायची.
खूप दिवसातून आज हा असा डेली व्लॉग टाईप आलाय, ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, मी डेली व्लॉग कॉलेजमध्ये यासाठी नाही बनवत, जरी बनवला तरी मला अपलोड करायला घरी यावं लागतं, कारण की फाय जी आहे पण एवढा मोठा व्लॉग जात नाही आणि घरी वायफाय असल्यामुळे ते लगेच जातोय, त्यामुळं मी नाही बनवणार. आणि हा टॉप माझा कसा दिसतोय, थांबा, हे बघा, हा जंप सूट ॲक्च्युली. आणि कधी घेतलाय?
सातवीत.
सातवी आठवीत असताना. मला नाही माहिती की माझा जुना झालेले ड्रेस मला जेव्हा नवीन असतात तेव्हा बिलकुल आवडत नाहीत, आणि जेव्हा ते जुने होते तेव्हा मला इतके घालू वाटतात की नाही बास. त्यामुळं पण मला छान दिसतोय हा. हे फुल होता त्याची थ्री फोर्थ झाले, मग किती वर्ष जुनं आहे बघा. <laughs> तर ओके, फालतू गोष्टी नको करायला. आणि इथं इथं मम्मींनी भात ऑलरेडी ठेवलाय मी अंघोळीने यायच्या अगोदर. ते आता मला फक्त चपाती, एक भाजी आणि एक आमटी एवढंच करायचं, राईट? हां. तर आता आमचं असं ठरलंय की शिमला मिरची करूयात. त्यासाठी कांदा बघा, एवढ्यात दोन टायमिंगचं जेवण होते, पण त्यातला अर्धाच घेणार आहे. मी किती गोरी दिसायला लागली, म्हणजे मी आहे गोरी पण मग आज जरा जास्तच दिसायला लागले का अगं?
स्वतःच कौतुक स्वतःच कर.
जरा मोठ्याने म्हण की जरा त्यांना पण ऐकायला जाऊ दे. स्वतःचं कौतुक स्वतःच करत असतो. Don't accept anything from anybody else. खुश राहायचं असेल तुम्हाला तर स्वतःचं कौतुक स्वतः करा, स्वतःला पॅम्पर स्वतः करा, स्वतःच्या इच्छा स्वतः भागवा. राईट?
हम्म.
दुसऱ्या काय म्हणतात ग, दुसऱ्यांचा विचार करू नकात. जे तुम्हाला करायचं आहे तुम्ही करा. असं चांगलं केलं तरी नावं ठेवतेत, वाईट केलं तरी नावं ठेवतेत. त्यामुळे चांगलं करून नावं ठेवलेलं किती पण चांगलं आहे ना? राईट? वा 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 वा. अर्धाच कापायचा आहे ना? हां, वा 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 म्हणा, वा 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 वा. <laughs> अगं ते सत्य आहे ते बोलले ना मी. तर इथं मी मस्त चॉपिंग करून घेतलंय, कसलं भारी वाटतंय. केशरी, पांढरा, हिरवा. हे लाल आहे पण आपण केशरी कम्पेअर करू शकतो. मस्त फोडणी देऊयात. आणि बॅकग्राऊंडचा आवाज येतोय तुम्हाला माहिती मला, कारण की फिल्टरचं पाणी डेऱ्यात चालू आहे, कारण की उन्हाळा आहे, गार पाणी लागतं आणि आम्ही फ्रीजमध्ये अजिबात बॉटल्स ठेवत नाही त्यामुळं. तर मी आता इथं कढई ठेवली आहे. आता मी तेल उडकते की मम्मीने आमच्या तेल कुठे ठेवलं आहे. मी माझी रेसिपी दाखवते तुम्हाला की मी कशी शिमला मिरचीची भाजी तयार करते. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही टाकते ऑइल. आता ह्यात आपण थोडंसं मोहरी टाकूया, थोडासा जिरा, जिरा जरा जास्त, आणि ते करपायच्या अगोदर त्यात आपण कांदा टाकूया. त्याला मस्त भाजून घेऊया.
हम्म. हे काय आहे मम्मी? माझं तर काही सांडल्याशिवाय कामच होत नाही, सांडल्याशिवाय काय कामच होत नाही, काहीतरी पडतच असतं नेहमी हातात. ते रमया वस्ताच आठवतं मला आता त्यांची लिंबू. गाईज, आपलं एक काम राहिलंय, ते म्हणजे अगोदर मिरची भाजून घ्यायचं. तर मम्मीने आता सांगितलं त्यामुळे पण मला कळलं की ती भाजून घ्यायचं आहे पहिला. तर त्यासाठी आता मला दुसरं भांडं घाण करावं लागणार आहे. तर ह्यात आपण त्याला मस्तपैकी भाजून घेऊया. तर मी शिमला मिरची आहे ती भाजून घ्यायला ठेवून टाकली आहे आणि इथे त्याचा मसाला रेडी होतोय. आता आपण वाटण टाकूया. आता इथं मसाले टाकूयात आपण. तर हा आहे घरचा मसाला. Then थोडंसं हा वाला मसाला, थोडीशी हळद, डन. त्याला मस्त एक मिक्स करून घ्यायचं. आता आपली हे पण भाजून झालं I think, केलेलं आहे आपण, ते ह्या साईड टाकू. म्हणजे एखाद्यानं किती आळशी असावं.
चालले का?
नाही, मी नाही चालली, मी तुला सांगते. त्याला फक्त मम्मी म्हणली बाहेरचा कढीपत्ता आण, तेव्हा तो बिन कढीपत्त्याची कढीपत्ता कड म्हण.
अरे कहना क्या चाहते हो?
हा सॉरी, बिन कढीपत्त्याची कढी करे म्हण. तर इथं आपली भाजी एकदम परफेक्टली रेडी आहे. आता त्याच्यात फक्त जे काय म्हणतात शेंगदाण्याचं कूट आहे ते घालायचं राहिले. कुठं आहे ग मम्मी? पहिल्या का सापडलं.
दोन चमचे. आता हे तुमच्या अंदाजाने घाला, मी कधीच बघत नाही आणि मला कळत पण अंदाज. ते मस्त कूट घातलं, आपली भाजी तयार आहे. आणि आता ह्याच्यात अजून थोडं एक राहिलं ते म्हणजे नमक. भाजी रेडी आहे. तयार करणार आहे ती म्हणजे कढी. आज शनिवार आहे, आमच्या मेसला सुद्धा आज कढीच असते, बट घरची कढी वेगळंच. तर त्यासाठी कढीपत्ता आणलाय, ताक आहे. ए मम्मी जरा मला गाईड करायला, कढी कशी तयार करायची?
जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता आणि हळद टाकायची.
हम्म. परत त्यात कढी ओतायची, ताक ओतायचं, झालं.
ताक ओतायचं. नमक टाकायचं, थोडंसं कूट टाकायचं.
ओके, आता ही भाजी आहे ती पाठीमागच्या गॅसवर ठेवूया, म्हणजे आपल्याला इथं कढी करता येईल. आणि आता मी कढी त्यात करणार आहे ज्यात मी सिमला मिरची भाजलेली, ते फक्त धुवून घेणार आहे, म्हणजे डबल ताप नाही मला. ठीक आहे. आता ह्या लसूणला आपण चेचून घेऊयात. कशाने चेचायचं? ह्याच्या मागून मागून चेचू शकतो आपण.
साक्षी, कढी उकळायची नाही म्हणलं, नमक टाकून हलवून कूट टाकून झाकून ठेव, बंद.
हा बर.
ते कडक फोडणी देऊन फुगल कढी.
मग काय म्हणजे फोडणी देऊन टाकलं का लगे बंद करायचा गॅस? फोडणी दिली का लगे गॅस बंद करायचा?
नमक टाक बारीक गॅसवरच, कूट टाक आणि हलवून गॅस बंद.
हम्म हा, त्याच्यात जिरा, मोहरी आणि आता मिरची. आता लसूण. तर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडी नाही जास्त जरा, कारण की कलर मस्त येतो जरा. तर मी हळद टाकते पटकन. आता त्याच्यामध्ये आपण ताक टाकूया. हे कसं टाकायचं ग मम्मी? आहे असं.
आता हे जे ताक आहे ते आपण गॅस चालू राहू दे ना, बारीकच आहे, ब- फोडणीतच. हा
कढीपत्ता, लसूण चांगला भाजू दे, फोडणी चांगली बसू दे.
गाईज, कढीपत्ता टाकायचाच राहिला. अब क्या करूं, रुक जाओ, हमारे पास जुगाड़ है. बंद करू का गॅस?
हा, नको, हलव की जरा. नमक टाकलीस का?
नाही नाही अजून. तर हे आहे वरून फोडणी द्यायचं कढई छोटीशी. आता त्याच्यात आपण काय करूया, आपला कढीपत्ता राहिलाय राईट, तर त्यात वरून फोडणी देऊ. त्याच्यामध्ये थोडीशी आपण बेडगी मिरची टाकूया, त्यात थोडंसं तेल टाकूया, ठीक आहे. Then थोडंसं जिरा आणि थोडंसं मोहरी, थोडंसं जिरा आणि थोडीशी मोहरी. आणि मेन इन्ग्रेडियंट जो राहिला आहे तो आधी धुवून घेऊया. ह्याला आता धुवून घेतला, आता ते उडू नये म्हणजे झालं बस. आधीच कढीपत्ता उडतो, त्यात माझं पाणी आहे त्याला. तर पहिला बेडगी मिरची टाकूया. अशी वाली फोडणी कोण कोण देतं मला नक्की सांगा. मी तर काय राहिलं का, मला मला तर वाटतं ते माझ्यासाठी आणले मम्मीनी. तर याच्यामध्ये आता थोडंसं नमक टाकूया, म्हणजे आपली जी कढी आहे ती पण रेडी झाली आहे. आणि आता फक्त आपलं राहिलं आहे ते म्हणजे ते म्हणजे ते म्हणजे चपाती. That was very big task for me. आता खूप छान दिसते कढी. ओके, इकडे ठेवूयात आणि ह्याच्यावरती आता तवा ठेवूया गरम व्हायला.
वाव, मी मस्त अशी काकू झाले, काकू. आता मला माहिती आहे जी मी कढी टाकली आहे, ओ my God, हां, जी मी कढी टाकली आहे ती विकत आणली, राईट. आता काही जणी म्हणतील की घरी का नाही केली, ही का नाही, ती का नाही. Because यासाठी नाही केली कारण की आमची मम्मी थोडी आजारी आहे. सो त्यासाठी त्यासाठी सगळा स्वयंपाक माझ्याकडे आहे. आणि येस, एवढंच सांगू शकते मी. त्यामुळं मला काही कढी बिडी बनवायला येत नाही. कढी म्हणते ताक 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 नाही बनवायला येत, त्यामुळे ते विकतची ताक टाकलेलं आहे. ठीक आहे, क्लिअर. मी खरंच फुल टू काकू झाले, काकू जे एकदम परफेक्ट असते स्वयंपाकात. जय बजरंगबली. चपातीला फक्त फुगायला पाहिजे बस. चपाती तर गोल झाली, मीडियममध्ये गोल, आणि मला असं वाटतं लयच मोठी झाली, पण ठीक आहे. आता ती फुगते का नाही राम भरोसे. इन प्रोग्रेस फुगली. तेल लावल्यावर जरा जास्तच फुगेल आता. गाईजानू चपाती फुगलेली आहे, मस्त फुगली आहे चपाती, मधून तरी फुगली आहे, त्यामुळे ती फुगली आहे. का झाली एकदाशी सगळ्या चपात्या. आणि आता जसा स्वयंपाक झालाय तो गोड मानून जेवून घ्या. चपाती जाड झाले, पातळ झाले म्हणू नका, आमटी ती कमी. स्पेशल इन्स्ट्रक्शन तुझ्यासाठी, सत्यमसाठी आमच्या. जर उद्या जेवायचं असेल, संध्याकाळी जेवायचं असेल तर, नाहीतर मग काय डबा जिंदाबाद, डबा आणून खावा, आहे की नाही. आज मला वाटते मम्मी पप्पा खूप दिवसातून घरातलं जेवण जेवणार आहेत, है ना?
हम्म.
आणि महिनाभर आमच्या पप्पांनी बाजारच केलेला नाही आहे, कारण की मम्मी आजारी असल्यामुळे तिला स्वयंपाक करता येत नाही, त्यामुळं डबा आणून खाते होते. आणि मी आल्यावर फक्त मी स्वयंपाक केला आहे, त्यामुळे आता ते त्यांना गोडच लागणार आहे, है की नाही? माझं जरी <laughs> चपाती वाकडी तिकडी, थोडी जाड थोडी <laughs> पातळ असली तरी प्रेम आहे, प्रेम है ना?
हम्म.
त्यामुळे गोड मानून खावा. आणि चांगलं मी जेव्हा रिॲक्शन कॅप्चर करते तेव्हा चांगले द्या.
हम्म.
ऑफकोर्स चांगलंच झालं असणार आहे, नो डाऊट, कारण की मी सुगरण बनली आहे. आणि जेव्हापासून मम्मी आजारी पडले तेव्हापासून एकदम परफेक्ट बाई बनले, बाई <laughs> म्हणजे बाई. मी तुम्हाला सांगते, मी सकाळी उठले साडेआठला उठले असेल समथिंग. मला मम्मी सात वाजल्यापासून हाक मारते की बाहेरचं धुवून घे, पाणी आले, पण मी काय उठले नाही. मग आमच्या सत्यामनी बाहेरचं धुवून घेतलं, पो पोर्च म्हणते, पोर्च आणि पार्किंग. मग मी आठ साडेआठला उठले आणि मग मी जरा मोबाईल बघत बसले आणि मम्मी मशीन लाव म्हणत होती, पण मी काय लावली नाही, मम्मीनीच लावली मशीन, कारण की मला झोपेतनं उठला उठला पहिला असं रिलॅक्स लागतं, असं पटपट मला काम होत नाहीत. आणि मग मी पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा किचन पुसलं, सगळं झाडून मारला, वरती गेले, वरती सगळं झाडून मारला, बेडशीट बिडशीट सगळं लावलं, खाली आले आणि नंतर परत वरती गेले, वरचा पोर्च जो आहे तो धुवून घेतला, कारण की उद्या गुडीपाडवा, त्यामुळं सगळं स्वच्छ पाहिजे. आणि आता अजून खाली आले, स्वयंपाक केला सगळा सगळा, फक्त मम्मीने कणिक मळून दिली आणि भात लावलेला बस. आणि आता परत मला वरती पुसून घ्यायचं आहे चारही रूम. गाईज, जर तुम्हाला असं वाटत असेल बाबा मोठं घर पाहिजे, चांगलं वाटतं, पण जेव्हा दसरा दिवाळी गावाकडची यात्रा आल्यावर जेव्हा सगळं धुवून घ्यायचं असते ना तेव्हा कळतंय, है की नाही मम्मी?
हम्म.
आमच्या मम्मीला जास्त अनुभव आहे. पप्पा कधी येते? पप्पांची शाळा बाराला सुटते, त्यामुळं मला वाटतं एक वाजेपर्यंत येतील, है ना?
हम्म. आजपासून
मला मनात आलं तर मी झाडून फक्त मारते, फरशी पुसते बस. पण जेव्हा पण जेव्हा तू आजारी पडते तेव्हा तुला मदत करते की नाही?
हम्म.
हा, मग तेवढ्यावरच समाधान मानायचं. <laughs> तर ते तर मेन गोष्ट आहे ना, जेव्हा तुम्ही आजारी पडता तेव्हा तुमच्या कामाला जे माणूस येतं
आम्ही कुठं म्हटलं? आम्ही काय म्हटलंय का?
ती खरं तुमचं असते, बरोबर ना? आता वाजले चार आणि मी मस्त सगळ्यांसाठी चहा ठेवलाय आणि बाहेर सो थोडंसं पावसाचं वातावरण झालंय, सो पाऊस पडायला पाहिजे. मला गरम व्हायला अजून मे कुठल्या कुठं आहे तरी गरम व्हायला लागले, एप्रिल पण नाही आला अजून, म्हणजे येईल दोन तीन दिवसांनी. आणि इथून मला हॉस्टेलला गेलं ना उन्हाळ्यात मला इतका त्रास होतोय, कारण की इथं ए सी चोवीस तास. आणि तिथे गेल्यावर अचानक गरमी, मग खरंच लय कसं तरी होतं. त्यामुळे मी ए सीत जास्त झोपत नाही, झोपले संध्याकाळीच फक्त ऑन असते. आणि मी घरी आल्यावर असं ठरवते की चहा भरपूर प्यायचा, कारण की हॉस्टेलला थोडाच मिळतो चहा, म्हणजे बिस्किट खाईपर्यंत चहा सगळा संपलेला असतोय आणि एकच घोट राहतो. पण ती सवय झाली तेवढा चहा प्यायची, त्यामुळे चहा जरी जास्त घेतला तरी जात नाही. तर एक चांगली सवय लागली चहाची, म्हणजे सवय कमी झाली आहे. मम्मी दूध घालायली आहे, तर दोघं कशी करते बा.
हम्म. हम्म. धर. हा, ये इकडे इकडे ये. हम्म.
तर आम्ही दोघी मस्त द्राक्ष खाणार आहे इथं बसून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझा स्वयंपाक कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.